महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचा अवमान करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करा, अन्यथा शनिवारी 19 जानेवारी रोजी सोलापूर बंद करू, असा इशारा लिंगायत समाजाने दिला आहे.
श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेच्या दुसऱ्या दिवशी अर्थात 15 जानेवारी रोजी होम हवन आणि भाकणुकीसाठी नंदीध्वजांची मिरवणूक निघाली होती. यावेळी बैलगाडीच्या रथात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर आणि महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमा ठेवून रथाला मिरवणुकीत सहभाग दर्शवण्यात आला होता. मात्र या मिरवणुकीत अज्ञात समाजकंटकांनी महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेला पेपर लावून झाकून ठेवलं होतं. जसजशी मिरवणूक पुढं पुढं जात होती त्या दरम्यान महात्मा बसवेश्वरांची प्रतिमा मिरवणुकीमधून काढून टाकण्यात आली. या प्रकरणाबाबत श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीकडे विचारणा केली असता पंच कमिटीनं या घटनेचा निषेध केला आणि संबंधितांवर कारवाई करावी असं जाहीर आवाहन केलं. त्यामुळं मंदिर समितीच्या या भूमिकेचं स्वागत केलं जात आहे. पोलीस प्रशासनानं या घटनेची तात्काळ चौकशी करून समाजकंटकांच्या मुसक्या आवळाव्यात, अन्यथा 19 जानेवारी रोजी सोलापूर बंदची हाक देण्यात येईल असा इशारा राष्ट्रीय अध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी दिला आहे.
सोलापूर शहरामध्ये शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा संपन्न झाली. या यात्रेमध्ये 15 तारखेला जो महात्मा जगज्ज्योती बसवेश्वरांची प्रतिमेची जी विटंबना झाली ते निश्चितच निषेधार्थाने आम्ही त्याचा निषेधसुद्धा केलेलं होतं. आज मंदिर समितीला मी या पद्धतीचा जाब विचारला की हा प्रकार कसं काय घडला, तर आज मंदिर समितीने स्पष्ट भूमिका घेतली की आम्ही याच्यामध्ये आमचा कुठलाही हात नाही आहे आणि हे जे कोण प्रकार केलेत त्यांचं आम्ही निषेध करतो आणि त्यांच्या कायदेशीर कारवाई व्हावी. आता राहिला प्रश्न पोलीस प्रशासनाकडून, एवढी मोठी घटना, एवढ्या मोठ्या माणसाचं जर विटंबना होत असेल, पोलीस खातं अजूनही त्या मोकाट फिरणाऱ्या आरोपींना पकडले नाहीत, त्याचा जाहीर निषेध म्हणून आपण लवकरात लवकर ह्या लोकांना अटक करावे, अन्यथा 19 तारखेला लिंगायत समाजाच्या वतीनं सोलापूर बंदची हाक आम्हाला द्यावं लागेल.
या प्रसंगी राष्ट्रीय महासचिव सकलेश बाभुळगावकर, राष्ट्रीय उपाध्यक्ष नामदेव फुलारी, श्रीशैल शेट्टी, राजकुमार भनकोरे, बसवराज स्वामी, अशोक धुळराव यांची उपस्थिती होती. दरम्यान या घटनेचा बंगळुरूचे जगद्गुरू चन्नबसवानंद महास्वामी, कुडल संगमपीठ बागलकोटचे पंचमसाली जगद्गुरू जय बसव मृत्युंजय महास्वामी, बिदरचे जगद्गुरू बसवलिंग पट्टदेवरू, सोलापूरचे बसवलिंग शिवयोगी महाराज, लातूरचे कोरणेश्वर स्वामी, सोलापुरातील बसवारूढ मठाचे शिवपुत्र महास्वामी, अक्कलकोट येथील महानंदा मुगळी मठ, किरीटेश्वर मठाचे स्वामीनाथ स्वामी महाराज, तेलंगणा राज्यातील संगारेड्डीचे महालिंग स्वामीजी, बसव कल्याण अनुभव मंटपचे शिवानंद स्वामी, बसव कल्याणचे बसवलिंग स्वामी यांनी तीव्र निषेध केला आहे.
महात्मा सिद्धरामेश्वर बरोबर महात्मा बसवेश्वरांचं फोटो ठेवलेलं काढलेलं आहे.
काढून मोठं चूक केलेलं आहे त्यांनी. बसवेश्वरांचं सिद्धरामेश्वरांचं किती संबंध होते हे त्यांना अजून सुद्धा इतिहास कळले नाही. हे जाणून फारच विषाद वाटते आम्हाला. ह्याच्याबद्दल आम्ही जोरात तीव्र गतीनं निषेध करत आहे, जाहीर निषेध करत आहे आणि खंडन करत आहे. सरकार ह्याच्याबद्दल लक्ष देऊन तुम्ही लवकरात लवकर कारवाई करावं.